जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे आटपाडी येथे माननीय श्री विनायकरावजी मासाई साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या रकमेचे महाराष्ट्र केसरी ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या महाराष्ट्र केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा दशम हिंद केसरी बकासूर देखील आला आहे. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा दशम हिंद केसरी बकासूर व स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा पंचम हिंद केसरी सर्जा नक्की कोणत्या गटामध्ये पळणार आहेत ते. तर मित्रांनो, त्याआधी जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, वळूया आजच्या मेन विषयाकडे, ते म्हणजे आजच्या या मोजे आटपाडी मैदानामध्ये आपल्या सर्वांची लाडकी जोडी म्हणजेच स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा पंचम हिंद केसरी सर्जा व आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा दशम हिंद केसरी बकासूर नक्की कोणत्या गटामध्ये पळताना दिसणार याच्याकडे. तर मित्रांनो, आजच्या मोजे आटपाडी मैदानामध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांच्या पंचम हिंद केसरी सर्जाच्या नावाने गट क्रमांक सोळामध्ये तास क्रमांक पाचमधून एक चिठ्ठी निघाली आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या दशम हिंद केसरी बकासूरच्या नावाने सुद्धा गट क्रमांक तेवीसमध्ये तास क्रमांक एकमधून चिठ्ठी निघाली आहे. त्यामुळे मित्रांनो, आपल्या सर्वांची लाडकी जोडी सर्जानी बकासूर गट क्रमांक सोळामध्ये किंवा गट क्रमांक तेवीसमध्ये पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.